रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 20 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची नेमकी परिस्थिती कशी आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत एक दोन लॉटला बाजारभाव पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव 2500 रुपयापासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा पुणे गुलटेकडी ते आज विकत आहे. तर गोल्टा या प्रतीचे कांदे 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते गोल्टा या प्रतीचे कांदे विकले आहेत. तर गोल्टी 1800 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते गोल्टीचे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.